धड़कनों में
तेरी आंखों जुल्फों के काले।
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिला आहे, तर प्रिव्ह्यू आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती जे कोणी नवीन आला असेल तर अशाच प्रकारचे मराठीमधून editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल, तिथे तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला कॅपकटमध्ये salame Ishq ह्या गाण्यावरती एडिट करायचा आहे. व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, हे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. एक म्हणजे VPN आणि दुसरं म्हणजे आपलं कॅपकट. कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. सुरुवातीला तुम्हाला अगोदर VPN connect करून घ्यायचं आहे. VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तुम्ही कोणतंही एक VPN install करून घ्यायचं आहे आणि त्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट झाल्याच्या नंतर बॅक येऊन आपलं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या कॅपकटच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहोत. मला इथं न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन भेटून जाईल. वरी हा न्यू प्रोजेक्टच्या वरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पहिल्यांदा तुमचा फोटो, जे कुठला फोटो असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. असं इथं लोड घेऊन जाईल. फोटो लोड झाल्याच्या नंतर हा जो काही तुमचा फोटो असेल तुम्ही ॲड बटनवरती क्लिक करून फोटो ॲड होऊन जाईल. फोटो ॲड झाल्याच्या नंतर वरी जो काही तुम्हाला हे जो ऑप्शन दिसत आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमची फुल स्क्रीन होऊन जाईल. तर ह्या फोटोवरती क्लिक करून ही जी लेंथ आहे हिला असं थोडं वाढवून घ्यायचं आहे. वाढवायच्या नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. हे जे काय ॲड ऑडिओचं ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. खाली जो काय एक्स्ट्रॅक्टेड हे जे दिसत आहे ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला मी मटेरियलमध्ये जे काही मी तुम्हाला सॉन्ग दिलेलं आहे ते तुम्ही प्लसवरती क्लिक करून, तर मित्रांनो अशा प्रकारे सॉन्ग ॲड झाल्याच्या नंतर हे जे काय सॉन्ग आहे तिथपर्यंत सॉन्ग असं समोर येऊन जायचं आहे. सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गच्या लास्ट लेवलपर्यंत येताल, फोटोवरती क्लिक करून फोटोचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल ते तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि एक समोरचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. राईट सॉन्गला फोटो मॅच झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करून हा जो काय साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर एडिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली क्रॉपचा ऑप्शन भेटून जाईल. ह्या क्रॉपवरती क्लिक करून तुम्हाला 9:16 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. फोटो झूम झालेला असेल तर अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचे. राईटवरती क्लिक केल्याच्या नंतर बॅक येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे साईडला आल्यावर रेशो ऑप्शन भेटून जाईल. रेशोवरती क्लिक करून घ्यायचे. रेशोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं पण 9:16 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून अशा प्रकारे तुमचा फोटो सेट होऊन जाईल. फोटो सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि सुरुवातीला आल्यानंतर जो काही सॉन्ग दिलेला आहे सॉन्गवरती क्लिक करून असं थोडं साईडला स्क्रोल केलं की तुम्हाला असं बीट्सचं ऑप्शन भेटून जाईल. बीटवरती क्लिक करायचं आहे. बीटवरती क्लिक केल्याच्या नंतर हे जो काही ऑटो जनरेटचा ऑप्शन दिसत आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुमच्या बीट जनरेट होऊन जातील. तर अशा प्रकारे ह्या इथं तुमच्या बीट जनरेट झालेल्या आहेत असं पाहू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये बीट जनरेट झालेले आहेत. तर तुम्हाला इथं राईट करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा तुमच्या बीट दिसून जातील. तर मित्रांनो तुम्ही असं थोडं झूम करून पाहू शकता. आता ही जी काय पहिली बीट दिसत आहे तर तुम्हाला स्प्लिट नाही करायचा. तर ह्या जी समोरची बीट जी आहे 1 सेकंदाच्या पुढची, तर ह्या बीटवरती येऊन जायचे. अशा प्रकारे आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. तर अशा बीट बाय बीट तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये करून घेतो, नीट करून घ्यायचा आहे. थोडा टाईम लागेल पण करून घ्या. आणि मित्रांनो इथं जी काय 5 सेकंदापर्यंत स्प्लिट झाल्याच्या नंतर ही जी काही तुम्हाला असं दिसत आहे सॉन्ग असं डाऊन झालेली लेंथ, इथं 6 सेकंदापाशी फक्त बीट द्यायची नाही. तर समोर डायरेक्ट तुम्हाला 5 सेकंदाच्या खाली बीट दिल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट 7 सेकंदाच्या पुढे बीट द्यायची आहे. इथं एक बीट सोडून द्यायची आहे. अशा प्रकारे बीट कॅन्सल करून एक बीट सोडून द्यायची आहे आणि समोर तुम्हाला सर्व bit by bit photo split करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे फास्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अजूनही व्हिडिओला कोणी लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती जे कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटायला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्व आपले फोटो स्प्लिट झालेले आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता आपले सर्व फोटोला कट लावून झालेले आहेत. तर आता तुम्हाला फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी आपला एडिट केलेल्या व्हिडिओमध्ये जाऊन दाखवतो ॲनिमेशन कशा प्रकारे द्यायचे आहेत. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे.
तर मित्रांनो, हा जो काय पहिला फोटो आहे, या पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. वरती क्लिक केल्याच्या नंतर खाली जो काय ॲनिमेशनचा ऑप्शन भेटत आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर हे जे काय तुम्हाला वरती 3 ऑप्शन भेटून जातील. तर ह्यामध्ये तुम्हाला इनवरती क्लिक करायचे. इनवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो काय झूम टूचा ऑप्शन आहे तुम्हाला असं साईडला स्क्रोल केलं की भेटून जाईल. झूम टूवरती क्लिक करून ह्याची काय लेंथ असेल फुल करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे तुमचा व्हिडिओला फोटो सेट होऊन जाईल. सेट झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय समोरचा फोटो आहे, समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली ॲनिमेशनवरती क्लिक करून इंच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला इथं टर्बोलेन्स ह्या नावाचं ऑप्शन हे ॲनिमेशन भेटून जाईल. टर्बोलेन्सवरती क्लिक करून ह्याची काही लेंथ असेल ही तुम्हाला फुल करून घ्यायची आहे आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुमच्या फोटोला ॲनिमेशन बसून जाईल. 3 नंबरच्या फोटोवरती येऊन जायचे. 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे. ॲनिमेशनमध्ये जाऊन 3च्या ऑप्शनमध्येच तुम्हाला स्मोकचा ऑप्शन भेटून जाईल. स्मोकवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या फोटोला अशाच प्रकारे ॲनिमेशन ॲड होऊन जाईल. तर 4 नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. फोटोवरती क्लिक करायचे. ॲनिमेशनमध्ये जाऊन इंच ऑप्शनमध्ये तुम्हाला झूम 1चा ॲनिमेशन भेटून जाईल. हा तुम्हाला ॲड करायचा आहे. ह्याची पण लेंथ फुल करून ठेवून द्यायची. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता 5 नंबरचा फोटो जो आहे आपला मोठावाला त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती जायचं आहे. कॉम्बोवरती आल्यानंतर हा जो काही तुम्हाला साईडला झूम टूचा ऑप्शन भेटून जाईल. साईडला स्क्रोल केल्यानंतर भेटून जाईल. त्यावरती क्लिक करायचं आहे आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा जो काही झूम टूचा ॲनिमेशन असेल अशा प्रकारे दिसून जाईल. तर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. कॉम्बोवरती आल्यानंतर स्लाइड अँड वेव ह्या नावाचं ॲनिमेशन भेटून जाईल. ह्याला ॲड करून घ्यायचं आहे. वर खाली राईटवरती क्लिक करून अशा प्रकारे तुमच्या ह्याला ॲनिमेशन ॲड होऊन जाईल. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. त्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन ट्रेन टूचं ऑप्शन ॲनिमेशन भेटून जाईल. ह्यावरती क्लिक करायचं आहे. हा तुमच्या फोटोला इफेक्ट ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. तर समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याला तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन सापडायचं आहे आणि हे तुमच्या फोटोला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला आता डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच नावाचं ॲनिमेशन सापडून तो तुमच्या फोटोला ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला हा वाला जो काही स्प्लिट अँड स्लाइड 1 ह्या नावाचा ॲनिमेशन सापडून ह्यावरती क्लिक करून राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या फोटोला हा वाला ॲनिमेशन ॲड होऊन जाईल. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जो काही समोरचा ॲनिमेशन आहे तो तुम्हाला थोडं जास्त स्क्रोल करावं लागणार ह्याच्यासाठी. आणि ह्याच्यानंतर आल्यावर ट्रिप्स 2 नावाचा हा जो काही तुम्हाला दिसत आहे ते ॲनिमेशन तुम्हाला सापडायचं आहे. जरा जास्त इकडे स्क्रोल करायचं आहे, त्यावरती तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. तर मित्रांनो समोरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथे पण वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करून समोरचा लास्ट जो फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. लास्टच्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा जो काही स्लाईड अँड वेव नावाचा ॲनिमेशन आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आणि राईटवरती क्लिक करून असे सर्व फोटोला आपले ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. तर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. तर सर्व ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर इफेक्टचा ऑप्शन भेटून जाईल. इफेक्टवरती जाऊन तुम्हाला आता सर्व व्हिडिओला ह्या इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली जो काही इफेक्टचा ऑप्शन दिसत आहे इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय आपण पहिल्यांदा इफेक्ट लावलेला आहे ते लावण्यासाठी तुम्हाला हे जे काही व्हिडिओ इफेक्टचा ऑप्शन दिसत आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही त्या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला जे काही हे इथे ऑप्शन भेटून जातील ते ह्या ऑप्शनवरती आल्यानंतर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जाऊन हा जो काही सुपर लार्ज स्पॉट नावाचा हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करायचा आहे. ह्याच्यावरती क्लिक करून राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक केल्यानंतर हा जो काय तो असं दिसून जाईल. हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला हे समोरची एक बीट आणि त्याच्या समोरची एक, ह्या दोन फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. दोन फोटोला इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या हा जो काही 3 नंबरचा फोटो आहे 3 नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण हा जो काही खाली जो तुम्हाला इफेक्ट लावलेला दिसत आहे ते लावण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तर तुम्हाला रिप्लेस करून दाखवतो. क्लिक केल्याच्या नंतर नॅचरल हे तुम्हाला इथे ऑप्शन भेटून जाईल. नॅचरल ऑप्शनवरती क्लिक करून खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर सॉफ्ट रोज हे तुम्हाला इफेक्ट भेटून जाईल. हे तुम्हाला ॲड करायचं आहे राईटवरती क्लिक करून. तर हा जो काही इफेक्ट आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. हा असा इफेक्ट ॲड झाल्यानंतर समोरचा जो काही चौथा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. हा जो काही इफेक्ट लावला आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच क्लिक करून तुम्हाला काही रेट्रो नावाचा रेट्रो नावाचा ऑप्शन भेटून जाईल. ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला थोडं खाली येऊन जायचं आहे आणि हे जे काही रोलिंग फ्रेमचं ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून ही जी काही फ्रेम आहे ही तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड झाल्याच्या नंतर खाली जे काही ॲडजस्ट दिसत आहे ॲडजस्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हे जे काही फिल्टर आहे तुम्हाला 0 करून घ्यायचं आहे. स्पीड जशाल तशी राहू द्यायची आहे. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच हे जे काही तुम्हाला रिपीट झूम नावाचं इफेक्ट दिसत आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या व्हिडिओला रिपीट झूम इफेक्ट ॲड होऊन जाईल. हे जे काही लेंथ आहे हे तुम्हाला एक हे जे बीट सोडून समोरच्या बीटवरती वाढवून घ्यायचे आहे. ह्या बीटवरती वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जे काही ह्याला जे काही आपण इफेक्ट लावला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर जे काही तुम्हाला ग्लोईंग लेन्सचं ऑप्शन भेटत आहे ह्यावरती क्लिक करून खाली येऊन जायचं आहे. खाली आल्याच्या नंतर गोस्ट नावाचा हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करायचा आहे. अशा प्रकारे हे दिसून जाईल. ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर हा वाला इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तर मित्रांनो हा जे काही स्प्लिटचा ऑप्शन भेटून जाईल, थोडासा शेवट कुठं तुम्हाला स्प्लिटचा ऑप्शन भेटून त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि हे जे काही मिरर 3 लेअरचं ऑप्शन आहे हे तुम्हाला खालीवरी कुठेतरी सापडून जाईल, त्यावरती क्लिक करून हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मिरर 3 लेअरचं इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या फोटोच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. आणि हे जे काय ॲडजस्टवरती जायचं आहे, ॲडजस्टवरती आल्यानंतर ह्याचं जे काय फिल्टर आहे 0 करून घ्यायचं आहे आणि ह्याचं जे काय व्हर्टिकल आहे हे तुमच्या फोटोनुसार तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून हे जे काय ऑब्जेक्टचं ऑप्शन भेटत आहे ऑब्जेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे जे काही ऑल व्हिडिओ दिसत आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे तुमचा इफेक्ट ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे आणि तुम्हाला जे काही समोरचा इफेक्ट आहे हे लावण्यासाठी बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ल्युमिनोस समोरचं नाव तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुमचा जो काही इफेक्ट आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे जो काही इफेक्ट आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशा समोरच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि समोरचा जो काही इफेक्ट आहे ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करून तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्या नंतर हे जो काही तुम्हाला निनी टाईल्स नावाचं जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचं आहे. बॉडी इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा इफेक्ट ॲड होऊन जाईल. ह्याची काही लेंथ आहे समोरच्या फोटोवरती समोरच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. जो काही इफेक्ट लावला आहे ते लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करून बॉडी इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनवरती येऊन टोटेम फ्रेम नावाचा जो काही इफेक्ट आहे बॉडी इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमच्या बॅकग्राऊंडलाही फ्रेम ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटपर्यंत हे तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. समोरचा जो काही फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काही फ्लेम विंग्स 1 जो आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला तुमच्या फोटोमध्ये फ्लेम्स उडताना दिसून जाईल. हे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ तुम्हाला समोरच्या फोटोपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. समोरचा जो काही फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो काही इफेक्ट लावला आहे ते लावण्यासाठी समोर तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून ग्लोईंग लेन्समध्ये जाऊन तुम्हाला जे काही एंजल विंग्स नावाचा जो इफेक्ट दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, तो लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमचा जो काही एंजल विंग्सचा इफेक्ट आहे हे ॲड होऊन जाईल. समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. जो काही लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो इफेक्ट आहे ते लावण्यासाठी तुम्हाला डबल बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्येच हा जो काही रिमूव्हिंग फ्रेम्स नावाचा जो हे आहे इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून हा ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत व्हिडिओच्या करून घ्यायची आहे. सर्व इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर हा जो काही ओव्हरलीचा ऑप्शन दिसत आहे ह्या ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे आणि मी जे तुम्हाला दोन PNG दिलेले आहेत ते तुम्हाला ॲड करण्यासाठी, तर मित्रांनो जे काही दोन PNG दिले आहेत ते ॲड करण्यासाठी तुम्हाला हा जो काही पहिला ब्लॅक PNG दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्याच्या नंतर ह्याला असं झूम करून घ्यायचं आहे. आपल्या पूर्ण फोटोला झूम करून हे जो काही ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसत आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा जो काही लाईटन दिसत आहे 3 नंबरला ऑप्शन, त्या लाईटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचा जो काही बॉर्डर दिसत आहे ही बॉर्डर तुमच्या पूर्ण व्हिडिओला सेट होऊन जाईल. तर माझ्या अगोदर आता आहे तर मी हे एक्स्ट्रा पार्ट झालेला म्हणून डिलीट करून घेतो. डबल ओव्हरलीवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती जाऊन जो काही तुम्हाला इमोज PNG दिला आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हा जो काही इफेक्ट इमोज PNG आहे हे तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या हव्या त्या जागेवरती सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर तर माझं हे अगोदर सेट आहे, हे मी एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घेतो. तर मित्रांनो, या दोन्ही ओव्हरलेची जी काही लेंथ आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. दोन्ही लेंथ वाढवल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे आणि आपला व्हिडिओ अशा प्रकारे पूर्ण क्रिएट झालेला आहे. तर मित्रांनो, हा जो काही वर ऑप्शन दिसत आहे बाणाचा, ह्यावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्टिंग चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारची मराठीमधून editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.